मित्रांनो, बघू शकता, कॉमन क्रेट जातीचा साप आहे इथे.
हम्म.
मोठा आहे.
नाही का दिसलाय?
हा, काय काही पण दिसायला.
पहाटे पाचचा टाइम आहे.
हो, हो.
सगळ्यात विषारी जातीचा साप आहे हा.
हम्म.
विषारी आहे का?
कॉमन क्रेट म्हणतात हा याला.
हम्म.
रात्रीच निघतो.
हम्म. मीनाक्षी बंधू बरणी आणा बरणी
मोठं.
बरणी बरणी
त्यानं खाल्लंय काय की काय तर आहे का नाही भैया?
नाही नाही.
तू सरक रे जरा पळ.
खाल नाही वाटत काय खाल्लं. चप्पल दिसायला बघ, कसलं दिसायला.
ये.
आलो आलो.
मोठा आहे की.
थांबा.
भरणी घेऊन ये लवकर.
बरं, मी त्याच्यात आहे.
कशाचा बरणी?
जीभ कसलं चाट आहे.
कसली बरणी? कुठं आहे बरणी?
भरणी नाही, स्टिक स्टिक.
ते ते आणायले.
त्याला आणायला
हा.
आणि त्याला टोपण.
तो पण
इकडलं इकडे एक बॉटल आहे बघा, बारीक छोटी.
या बाटली जाऊ पाणी
लय हुशार दिसायला वाले.
वगैरे ठेवते.
दुसरी नाही काय ते डाळीची वगैरे?
टोपण काढून द्या की.
दे ना दुसरी मीनाक्षी कुठली तरी जुनी पाणी आम्ही टाकून दिले हो,
दुसरी मोठी
मोठी द्या की.
आमच्यात लय होतं.
त्याच्यात काय असेल खाली करून द्या.
प्लास्टिकचं आम्ही काही ठेवलं नाही जास्त.
त्याला मध्ये जायला चालेल ना, असं क्राऊड असल्यामुळे.
आणि मी फरशी
मधून लावला तुम्ही ज नाहीतर बाहेरूनच असते ती.
नाही, मधूनच लावतो तिथंच. आणि ती लाल फरशी गुळगुळीत असल्यामुळे त्याला मधून
ते तोंडात घालायचं नाही.
तिथलं ते तेव्हा चावतो.
काय चालू आहे?
अरे नाग्या, जा ना तू, त्रास कशाला देतोय?
त्याचं टोपण कुठं आहे? टोपण टोपण.
त्याला ते होल पाडायचं.
अगरबत्ती दे बरं.
याला कॉमन क्रेटी म्हणतात आणि आपल्या इथं लातूरमध्ये मन्यार म्हणतात त्याला. ह्या सापाला ओळखायचं कसं, गोलसर तोंड असतं याचं, काळ्या पूर्ण बॉडी असते, पांढऱ्या पट्ट्या असतात, पोटाखाली बाजू पांढरी असते. दिसायला हा कवड्यासारखा दिसतो, पण कवड्या नाही आहे मित्रांनो, सर्वात विषारी जातीचा साप आहे. नागा पंधरा नागापेक्षाही पंधरा पट विषारी साप आहे. त्या सापाला इथून रेस्क्यू केलं आणि याला आपण घेऊन जाऊन नेचरमध्ये सोडूया जिथं मानवी वस्ती नाही. आणि ह्या साप जास्त आपल्या हिवाळ्या आणि पावसाळ्यामध्येच भेटत राहतो, कारण हे एक तर पावसामुळे ह्या ज्या ह्यांना बॉडी टेम्परेचर मेंटेन करता येत नाही, म्हणून मानवी वस्तीमध्ये घुसत राहतात गरमीसाठी. आणि नंतर म्हणलं तर ह्याचं आवडीचं खाद्य दुसरे बिनविषारी साप आणि छोटे छोटे जीव आहेत, म्हणजे पाल असवा छोटे साप म्हणजे कवड्या जातीचे साप सगळ्यात फेवरेट आहे याचा. नंतर सरडा, ह्या सापांना आपल्या ह्या जीवांना खाण्यासाठी हा येत राहतो. बघू शकता तुम्ही. ह्याला रेस्क्यू केले, कुठेही निघाला तर तुम्ही सापाला न मारता जवळच्या सर्पमित्राला बोलून घ्या, जेणेकरून त्यांनी रेस्क्यू करतील आणि नेचरमध्ये सोडून देतील.
ते कोणता होता मग?
कोबरा
छोटा आहे पिल्लू.
ह्या सगळ्यात विषारी साप आहे.
पाण्यात जातं काय ना?